पुन्हा जर नाक्यावर उभं राहून मुलींची छेड काढलीस ना तर याद राख, शिट्टी मारायला तोंडात जीभ शाबूत ठेवणार नाही. काय रे साल्या, शाळा काय फक्त श्रीमंत मुलांनी शिकावं म्हणून काढल्यात का? गरिबाच्या मुलांनी कुठे शिकायचं? ताबडतोब ॲडमिशन दे, नाहीतर उद्या शाळेची बिल्डिंग जमीनदोस्त करून टाकीन. साल्यानो, भ्रष्टाचार कराल तर आपला की दुसरा बघणार नाही, चापकानं फोडून काढेन. सगळं कसं स्वप्नात पाहिल्यासारखं किंवा सिनेमात घडल्यासारखं आहे ना, पण हे प्रत्यक्ष घडायचं. हो, ठाण्यात घडायचं. आताशा लोक त्या व्यक्तीला चमत्कार मानतात आणि ज्यांनी प्रत्यक्ष हा चमत्कार पाहिलाय ते अवतार मानतात. त्या चमत्कारी अवताराचं नाव धर्मवीर आनंद दिघे साहेब. काही पोरं विचारतात, कोण होते धर्मवीर? रक्षाबंधनला हजारो आया बहिणी ज्यांना राख्या बांधायच्या आणि त्यांच्याकडे कोणी वाकड्या नजरेने बघणार नाही अशी हमी देऊन प्रत्यक्ष रक्षण करणारे श्रीकृष्ण रूप भाऊ होते धर्मवीर. हजारो अनाथांचं छत्र बनून त्यांच्या प्रत्येक गरजेला धावून जाणारे आमटेंसारखेच बाबा होते धर्मवीर. कागदाच्या गोळ्याशी फळकुटाने खेळणाऱ्या गरिबाच्या लेकरांना हातात क्रिकेटची किट देणारे शिवसेवक राजा होते धर्मवीर. अन्याय करणाऱ्या इतकाच अन्याय सहन करणारा दोषी हे सांगणारे महात्मा होते धर्मवीर. आपण कुठल्याही धर्माचा आदर करायचा, पण आपल्या धर्माचा द्वेष करून जर कोणी आपल्या अंगावर आलं ना तर त्याला त्याची जागा दाखवून द्यायची हे सांगणारे शंभूराजे ज्यांच्यात दिसायचे ना ते होते धर्मवीर. महाराष्ट्रप्रेमी धनुष्याचा तीर होते, देशप्रेमी सैनिकाच्या धडाचं शीर होते धर्मवीर. कोसळलेल्या मनाचा धीर होते, दिनदुबळ्यांच्या पाठीशी खंबीर होते धर्मवीर. जखमेवरचा फुंकर वारा होते, उघड्या बोडक्या कुटुंबाचा निवारा होते धर्मवीर. आठवणीत पुरणार नाहीत आणि एका सिनेमात मावणार नाहीत असे होते धर्मवीर. सामान्यतः सिनेमा सादर केला जातो, ह्या सिनेमातून त्यांचा आदर केला जाणार आहे. एका धगधगत्या निखाऱ्याची गोष्ट, धर्मवीर, मुक्काम पोस्ट ठाणे.
असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर.